राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार सोलापूर दौऱ्यावर आले असता शहर व जिल्हा राष्ट्रवादी कार्यालयाचे उद्घाटन पवार यांच्या हस्ते फीत कापून मोठ्या थाटात करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी कार्यकर्त्यांचा मोठा उत्साह आणि जल्लोष पाहावयास मिळाला. सर्वत्र फुलांची उधळण करून अजित पवार यांचे स्वागत करण्यात आले. जुनी मिल कंपाऊंड इथल्या शहर कार्यालयाचे अजित पवार यांनी उद्घाटन करत शहराध्यक्ष संतोष पवार इथले आणि कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या कार्याचे कौतुक केले. तत्पूर्वी जुनी मिल कंपाऊंड इथल्या मैदानामध्ये शहर कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर, माजी आमदार रविकांत पाटील, राज्य प्रवक्ते उमेश पाटील, महिला अध्यक्ष संगीता जोगदनकर, कार्याध्यक्ष चित्रा कदम आदींसह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी मेळाव्यात उपस्थित कार्यकर्त्यांना संबोधित करताना राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विविध मुद्द्यांवर भाष्य करताना सोलापूरच्या पाण्याच्या प्रश्नासाठी तात्काळ साडेतीनशे कोटींची घोषणा करून त्यांची अंमलबजावणी करण्याची ग्वाही दिली.
उजनीचं पाणी जे पुण्यामध्ये इंद्रायणी, पवना, चंद्रभागा, भीमा त्या नद्या उगम पावलेल्या आहेत, त्या सगळ्याचं पाणी चंद्रभागेच्या रूपाने उजनीमध्ये येतं. ऑक्टोबरमध्ये साठ टक्के पाणी होतं, आज पाणी मायनस सहा टक्के झाले, सात टक्के झाले. नीटपणे चूक कुणाची आहे? नागरिकांनी काय केलंय? जनतेचं काम असं आहे की त्यांना पाणी मिळालं पाहिजे. मी आयुक्तांना विचारलं, ते म्हणाले की दादा आम्हाला निधीची अजून गरज आहे. सोलापूरकरांनो, तुमच्यामुळं आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीच्या सरकारमध्ये त्यांना जवळपास तीनशे साडेतीनशे कोटीची गरज आहे. मी आज तुम्हाला जाहीर करतो की पुढच्या आठवड्यामध्ये ते पैसे तिकडे पाठवले जातील. आणि आम्ही दिलेला शब्द पाळणारी माणसं आहोत. मी कधीही पण शब्द बदलत नाही. मी एकदा शब्द देताना दहा विचार करतो, परंतु एकदा शब्द दिल्यानंतर कुणाच्या बापाचं ऐकत नाही. पाहिजे तो त्या ठिकाणी किंमत मोजावी लागली तरी चालेल, परंतु त्या बाबतीमध्ये आपण ते काम करून दाखवतो. तुम्हाला पुढच्याच आठवड्यामध्ये कळेल.
या घोषणेनंतर केवळ कार्यालय उघडून न बसता लोकांची कामे कार्य करत राहावे, उठसूट मुंबईला न येता काम करावे असे सांगत शहराध्यक्ष संतोष पवार आणि कार्याध्यक्ष जुबेर बागवान, किसन जाधव यांना किती वाजता उठतो असे विचारत चांगल्याच कानपिचक्या घेत कानउघडणी केल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये एकच हशा पिकला. पहा काय म्हणाले अजित पवार.
सकाळी लवकर उठून कामाला लागायचं. किती वाजता उठतो? सहा वाजता. संतोष कितीला उठतो?
सहाला उठून काय करतो आणि किसन कितीला उठतो? तू तर आज जॅकेट आणि बिकेट घालून आला. जायला मी उपमुख्यमंत्री असताना जॅकेट घालना आणि बघा ना, लाल शर्ट, ती पिवळं जॅकेट आणि ती पलीकडचा लतीफ पण तसंच. पण हरकत नाही, आपल्याला या सगळ्यांना गमतीचा भाग जाऊ द्या, आपण परिवारातले बसलोय. माझी एवढीच तुम्हाला विनंती आहे की बाबांनो, तुम्ही सगळ्यांनी एकजुटीनं राहा. मी कधी माझ्या आयुष्यात गटातटाचं राजकारण केलं नाही. आपल्याला सगळ्यांना न्याय द्यायचा आहे. कधी कधी अर्जंट काम असलं तर बारामतीला मी आठवड्यातनं एकदा असतो, तुम्हाला माहिती आहे. आता उद्याच मी बारामतीला आहे. मी आत्ताच मला धाराशिवचा अध्यक्ष भेटला, तो म्हणला दादा आम्हाला काही दहा पंधरा लोकांना मुंबईला यायचं. म्हणलं कशाला, तीन तासावर बारामती, तीन तास ये बारामतीला मला भेट, शिष्टमंडळ घेऊन या आणि आपण प्रश्न सोडू. तसं काही प्रश्न असे असतील की जे इथल्या स्तरावर सोडवायचे. बुरान, तुला तुझं नाव घेत नाही म्हणजे तू इथं सुटलाय असं समजू नको. तू राज्याचा नेता व्हायला निघालाय, परंतु राज्याचा नेता होत असताना घर पण मजबूत असलं पाहिजे. ते घार फिरते आकाशी, तिचं लक्ष पिल्लापाशी असतं. तसं तुमचंही लक्ष सगळ्यांचं आपापलं घर. कारण मी अनेकदा बघितलं, मला तरुण कार्यकर्ते येतात, वडीलधारी कार्यकर्ते येतात, दादा मी लय मोठा आहे, माझा वॉर्डात असं आहे तसं आहे फलानं आहे, लय मोठी ताकद माझ्या मागे आहे. आणि वॉर्डात विचारलं नाही, ते म्हणतात त्याला चार मतं पण मिळायची नाही. अरे तिच्या आईला. तसंच गावाकडे असतं, ते असा काही सांगतो त्याच्या गावचा सरपंच त्याच्या विचाराचा नसतो आणि पुढारपण करायला कुठं निघतोय, जिल्ह्याच्या आणि राज्याच्या ठिकाणी. तसलं नकोय. सगळ्यांनी काम करताना आपला स्वतःचा वॉर्ड, तुमचं घर जिथं आहे तिथला भाग पहिल्यांदा राष्ट्रवादी काँग्रेसमय करा, बूथ वाईज कमिट्या करा. उद्याच्याला निवडणुका लागल्यानंतर कुठली लोकसभेची जागा कुणी लढवायची तो निर्णय वरिष्ठ पातळीवर होईल. तो निर्णय झाल्यानंतर पक्षाचे आदेश या नात्याने तुम्ही सगळ्यांनी ते शिरसावंद्य मानलं पाहिजे. आणि मग ही मला ही मान्यच नाही, मला काय ह्यालाच कशाला तिकीट दिलं आणि हे बरोबर नाही झालं, असं नाही. मागणी करेपर्यंत मी तुमचं ऐकेन, परंतु एकदा निर्णय झाला की त्या निर्णयाचं सगळ्यांनी समर्थन केलं पाहिजे. तो निर्णय मतदारांना पटवून देण्याचं काम माझ्या कार्यकर्त्यांनी केलं पाहिजे, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची एक घडी व्यवस्थितपणे बसेल.
प्रारंभी मेळाव्यात आयोजक शहराध्यक्ष संतोष पवार यांनी प्रास्ताविक व्यक्त करताना कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट केला. याप्रसंगी शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विविध सेलचे पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते तसेच महिला बहुसंख्येने उपस्थित होत्या.
गेल्या डिसेंबर महिन्यामध्ये माझ्या आणि जुबेर बागवान यांची नियुक्ती केली. त्या निवडीबद्दल मी प्रथमतः दादा आणि टरकर साहेबांचा मनापासून आभार मानतो. त्यांनी जो विश्वास दाखवला, त्यांनी जे आमचं प्रेम दाखवलं, निश्चितच त्यांच्या विश्वासाला कधीच तडा जाणार नाही याची आम्ही काळजी घेऊ. निवडीनंतर सोलापूर शहरातील सर्व फ्रंटल आणि सेल या एक महिन्यामध्ये आम्ही पूर्ण करून घेतले. त्याचबरोबर फादर बॉडीची सर्व कार्यकारिणी तसेच सर्व फ्रंटल आणि त्यांचे सर्व कार्यकारिणी त्याची देखील आम्ही सर्व नेमणूक करून घेतलेली आहे. निवडीनंतर आम्ही सोलापूर शहरातील अनेक मान्यवर जे पक्षा इतर पक्षामध्ये काम करत होते.